नमस्कार, मी किरण पालकर. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहर व परिसरात दहशत माजवणाऱ्या कुविख्यात एसएन गँग विरोधात अखेर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईस कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी मंजुरी दिली आहे. गेल्या काही महिन्यांपूर्वी गावभाग परिसरात असलेल्या सानवी लेडीज ब्युटी पार्लर येथे सलमान राजू नदाफ व त्यांचे साथीदारांनी फटाके वाजवत होते. दरम्यान फटाके या ठिकाणी लावू नका असे पूनम कुलकर्णी यांनी सांगितले. याचा राग मनात धरून नदाफ व त्याच्या साथीदारांनी हिच्या डोक्यात दगड घालून हिला संपवून टाकूया असे म्हणत शिवीगाळी करत पार्लरची तोडफोड केली होती. या प्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा सखोल तपास आरोपींच्या पार्श्वभूमीवर सखोल चौकशी केली असता या गँगचे सदस्य खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, खंडणी वसुली, दहशत निर्माण करणे अशा सशस्त्र हल्ला अशा 18 गंभीर गुन्ह्यांमध्ये सामील असल्याचे स्पष्ट झाले होते. त्यानुसार सलमान राजू नदाफ वय वर्ष 25 राहणार परीट गल्ली गावभाग, अविनाश विजय पडियार वय वर्ष 19 वर्ष राहणार पडियार वसाहत यड्राव, अरसलान यासीन सय्यद वय वर्ष 19 वर्ष राहणार सुतारमळा गल्ली नंबर 1, यश संदीप भिसे वय वर्ष 19 राहणार रामनगर गल्ली नंबर 5 शहापूर, रोहित शंकर आसाल वय वर्ष 19 राहणार शिंदेमळा खोतवाडी व अनिकेत विजय पोवार वय वर्ष 22 राहणार दत्तवाड तालुका शिरोळ या सर्वांवर कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव व उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड यांच्या माध्यमातून विशेष मोक्का कारवाईचा प्रस्ताव तयार केला होता. आज अखेर या प्रस्तावाला कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी मंजुरी दिली आहे. दरम्यान पोलिसांनी अशा गुन्हेगारी टोळ्यांच्या कारवाईमुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी निर्भयपणे पोलिसांशी संपर्क साधावा आणि तक्रार नोंदवावी असे आवाहन केले आहे. तर या प्रकरणी पुढील तपास पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड हे करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश चव्हाण, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक फौजदार सचिन पाटील, पोलीस हवालदार उदय करडे, साजिद कुरणे यांनी केली.